यापूर्वी शिमगोत्सव साजरा करण्याची संकल्पना मी मांडली होती. त्याप्रमाणे दरवर्षी शिमगोत्सव साजरा करण्याचा आम्ही आयोजित करत होतो आणि त्याचप्रमाणे गेल्या वर्षी निवडणूक वर्ष असल्यामुळे यावर्षी शिमगोत्सव साजरा करावा अशा प्रकारची कल्पना मनात आल्यानंतर आमचे महायुतीचे नेते आणि या भागाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या कानावर ही गोष्ट घातली की शिमगोत्सव करावा आणि तो आपण पहिल्या प्रथम आमदार झाल्यामुळे आमदारांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कृपेने आयोजित करावा अशा प्रकारची त्यांना विनंती मी केली होती. परंतु त्यांनी तात्काळ मला सांगितलं की फक्त माझ्या नावाखाली आयोजित करू नका, तर तो कार्यक्रम महायुतीचा कार्यक्रम म्हणून आयोजित करा. माझी कल्पना होती निलेश राणेंच्या माध्यमातून साजरा करावा त्यांच्या नावाच्या खाली, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीच्या बॅनरखाली हा शिमगोत्सव साजरा करावा. शिमगोत्सव साजरा करण्यामागची कल्पना आमची अशी आहे की फार पूर्वी शिमगोत्सवाचं जे वेळ होतं ते खेडोपाडी घरोदारी पोचलेलं असायचं आणि त्या काळात ही लोककला लोकांच्या दारापर्यंत जाऊन शिमग्यातली जी विविध वेशभूषा असेल किंवा सोंग असेल ती सादर करण्याचं काम करत होते. परंतु कालांतरानं ही कला सीमित होऊन काही भागापुरती मर्यादित राहिली. खेडोपाडी का ही परंपरा जोपासली जाते, परंतु त्याचं दर्शन मात्र शहराच्या भागात होत नाही आणि त्यामुळे शहरातील लोकांना सुद्धा त्याची मजा घेता यावी, त्याहीपेक्षा हिंदू धर्मातील या भागातील या परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे फार पूर्वी तर ते शिमगा केल्यानंतर काही वेळा रोंबाट असायची, काही ठिकाणी घोडेमोड पद्धतीची परंपरा असायची. परंतु ही परंपरा हिंदू धर्मातील पुढील पिढीकडे संक्रमित व्हावी किंवा पुढच्या पिढीकडे जावी किंवा शहरी भागातील जी आमची पुढची पिढी आहे त्यांना या आपल्या धर्मातील या परंपरेचं दर्शन व्हावं, त्यांच्या या परंपरा लक्षात यावा, या हेतूनं मी काही वर्षापूर्वी शिमगोत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं. आणि त्यामुळे प्रामुख्यानं दोन गोष्टी असतात, एक रोंबाट आणि दुसरं राधा. आणि त्यामुळे या दोन गटामध्ये ही स्पर्धा असावी की ज्यामध्ये रोंबाट या गटामध्ये स्पर्धा असावी आणि राधा नृत्य या गटामध्ये स्पर्धा असावी, अशा प्रकारचे आम्ही ठरवलेलं होतं. सुरुवातीच्या काळात तर फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला होता. अगदी काही भागातील पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी करतात तशा प्रकारची सुद्धा होळी या ठिकाणी साजरी केली होती. आणि अशा वेळी हा शिमगोत्सव साजरा करावा असं आमच्या मनात आलं आणि ही इच्छा ज्यावेळी आम्ही आमच्या आमदारांकडे बोलून दाखवली त्यावेळी आमदारांचं एकच शब्द होता की अत्यंत भव्यतेनं हा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि त्यामुळे मला आनंद वाटतोय की या परंपरेला तशीच ताकद देण्याचे काम आमदार निलेश राणे हे करतायत, याबद्दल मला फार आनंद झाला, त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि त्याच पद्धतीनं आम्ही युतीतील सर्व घटक मंडळी हा कार्यक्रम करण्याचं आयोजित केलेलं आहे. आणि त्यानुसार 29 तारीख शनिवार येतोय, त्या दिवशी रोंबाट आणि राधा नृत्य स्पर्धा आयोजित करू. या स्पर्धेतील जी पूर्वी आम्ही बक्षिसं ठेवत होतो त्यापेक्षाही बक्षिसामध्ये यावेळी वाढ होईल. पूर्वी आम्ही 25,000 पहिल्या प्रथमाला 15 आणि 10 होती, त्यापेक्षा यावेळी वाढवण्याचा आमचा विचार आहे. एक सहविचार सभा झाल्यानंतर तेही आम्ही डिक्लेअर करू. तसंच रोंबाट स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात चलचित्र आणली जातात आणि त्यामुळे त्याला तशी त्या मंडळांना खर्चिक बाब सुद्धा असते. त्यामुळे अशा प्रकारची जी चलचित्र येतील त्यांना उचित मानधन सुद्धा दिलं जाणार आहे. त्यामुळे स्पर्धेच्या ठिकाणी स्पर्धा फी कुठचीच नाही, एंट्री फी नाही, तर स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल त्यांना मानधनही देऊ.
आणि ही स्पर्धा शनिवारी संध्याकाळी तहसीलदार कार्यालय जे आपलं पटांगण आहे त्या ठिकाणी होईल, क्रीडांगण जे आहे त्या ठिकाणी होईल. आणि दुसऱ्या दिवशी लगतच 30 तारीखला पाडवा आहे आणि त्यामुळे पाडव्याच्या दिवशी मागे आम्ही गोव्यावरून फार चांगले चित्ररथ आणलेले होते, तशा प्रकारची चित्ररथ आणून दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कुडाळमध्ये शोभायात्रा निघेल की ज्यातून महायुतीच्या माध्यमातून आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब या भागातील जनतेला नवीन वर्षाच्या.